आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. कुरुंदवाड ते श्री क्षेत्र आदमापूर पायी दिंडी सोहळा दिनांक 26 एप्रिल ते 29 एप्रिल श्री विठ्ठल मंदिर कुरुंदवाड व श्री सद्गुरू बाळूमामा भक्त मंडळ कुरुंदवाड भैरववाडी तसेच सर्व वारकरी भक्त मंडळ कुरुंदवाड व भैरववाडी ग्रामस्थ यांच्या वतीने श्री सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज सोलापूरकर यांच्या कृपाआशीर्वादानं कुरुंदवाड ते आदमापूर क्षेत्र पायी दिंडी सोहळा शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी पहाटे ठीक 5 वाजता कुरुंदवाड येथील संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल येथून प्रस्थान होणार आहे. तर कार्यक्रमास अण्णासो गुदले यांच्या हस्ते पहाटेची काकड आरती व हरिभक्तपरायण श्री राजेंद्र कृष्णा पाटुकले यांच्या हस्ते वीणापूजन संपन्न होऊन दिंडी प्रस्थान झालं.